जय भीम. मी बबन नातू चव्हाण, चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे. अ, आत्ताच्या म्हणजे बौद्ध समाज कार्यकर्ता. इथे जिल्हाधिकारी पुणे या कार्यालयात आमची हडकी जी सरकारी इनाम म्हणून आम्हाला मिळालेली आहे उपजीविकेसाठी, ते काही गावातील धनदांडग्यांनी बळकवली, बिल्डर घातला आणि ती विक्री चालू आहे. तिथे बांधकाम झालेलं आहे, परंतु ती आम्हाला उपजीविकेसाठी शासनाने, ब्रिटिश शासनाने दिलेली होती. तर पंच्याऐंशी गुंठे म्हणजे दोन एकर पाच गुंठे ही जमीन आहे. तर आमच्यातल्या काही एक दोन जणांनी ती जमीन बिल्डरच्या कडे दिल्यामुळे त्याची आज विक्री होत आहे आणि त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे इथे तक्रार देत आहोत आणि दिलेली आहे. आमची केस चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, चऱ्होलीतल्या आमच्या बौद्ध समाजावर सवर्णांनी कितीतरी अन्याय केलेला आहे. अगदी प्राचीन काळापासून तर आतापर्यंत त्याची फळं आम्ही भोगत आहोत. आमच्याकडे जवळजवळ चारशे एकरच्या पुढे सगळी जमीन आम्हाला इनाम होती, परंतु गावातील देशमुख, पाटील, धनदांडगे, भाई या लोकांनी आमच्याकडून जबरदस्तीने किंवा काही कारणास्तव ती बळकवलेली आहे आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात एकत्र जमलेलो आहोत. त्याच्यानंतर गावामध्ये आमची जी काही परंपरा मर्याई मंदिराची होती, अ, त्याचा उतारा आमच्याकडे आहे. तो बौद्ध समाज पंचमंडळ यांच्या नावी तो सातबाराचा उतारा आहे, अ, ग्रामपंचायतचा उतारा आहे. पण तरी सुद्धा गावातील काही धनदांडग्या लोकांनी तिथे अतिक्रमण करून त्यांचं ऑफिस बांधलेलं आहे, अतिक्रमण करून बांधकामं केलेली आहेत आणि वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे. तेव्हा आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्यावर जो अन्याय झालेला आहे तर आम्हास न्याय मिळावा आणि याच्यासाठी आम्हाला सर्वोत्परी मदत मिळाली पाहिजे. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम.
ये इकडे. राहू दे, राहू दे, राहू दे.
माझं नाव अभिजित पांडुरंग चव्हाण, राहणार दोनशे सव्वीस मंगळपेठ. तर आम्हाला जी शासकीय जमीन इनाम वर्ग म्हणून, इनाम सहा वर्ग म्हणून जमीन मिळाली होती, ती ती हाडगी. हाडगी म्हणजे की जे जनावर तिथं जे मारायचे ते ते तिथेच कापायचे, तिथेच करायचे, ते हाडं तिथे होते. परत मयत झालेले असतात तर ते तिथेच तिथेच त्यांना हे माती द्यायची तिथं, त्यालाच हाडगी म्हणून त्याला संबोधित केले जात जात होतं. ठीक आहे. तर आज गावगुंडांनी, काही गावगुंडांनी आणि त्यांनी ती जमीन बेकायदेशीरपणाने तलाठीला पकडून, इतर इतर अधिकाऱ्यांना पकडून त्यांनी चुकीचा फेरफार नोंदवलेला आहे आणि त्या चुकीच्या फेरफारवर ना त्यांनी व्यवहार व्यवहार करण्यात आलेला आहे आणि त्या व्यवहाराने त्यांनी तिथं काही घरं बांधण्यात आली. ठीक आहे. मग ह्या वंचित वर्गाने कुठे जायचं? जर अशा ह्यांच्या आमच्या जर जमिनी ह्या इतर व इतर वर्गीकरणाने जर तसून खा हे असं दिलेले जमीन. ठीक आहे. गावगाडा म्हणून होता, गावगाड्यामध्ये कुलकर्णी म्हणून ते गावचा हिशोब ठेवायचे आणि पाटील म्हणून ते गावाचा फेरफटका मारायचे. ठीक आहे. आणि आम-, आम्ही जे होतो ते त्यांचे सर्व कामं करत होतो. त्या, त्या अनुषंगाने आम्ही काम करत होतो, त्या अनुषंगाने आम्हाला त्या अशा जमिनी भेटल्या, हाडकी आणि महारकी दोन्ही. तर ह्या जमिनी ह्या उच्च वर्ग वर्गीकरणाने हे आमच्याकडनं लाट्यात दमदाटी करून व चुकीच्या मार्गाने अधिकाऱ्यांना पकडून पूर्णपणे चुकीचा फेरफार नोंदवून स्वतःच्या नावावर करतात आणि स्कीम करतात. आणि नंतर न इत-, इतर म्हणजे त्यात गृह खातं आलं, इतर गोष्टी आल्या, त्यांना धरून ते आमच्यावर अन्याय करतात, अत्याचार करतात. आम्हा, आमचं म्हणणं एवढंच आहे की, की जे पण आमचे जमिनी त्यांनी हाताळले आहेत, अ, चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते जमीन घेतलेली आहे, ती जमीन आम्हाला परत मिळव, हीच, हीच आमची विनंती आहे सरकारला. आणि त्यासाठीच आम्ही अपर जिल्हा अधिकारीमध्ये केस टाकलेली आहे त्यांच्या विरोधात. ठीक आहे. आज तारीख होती, तर त्यासाठी आम्ही पूर्णपणे सात बारा व इतर पाठपुरावा करून पूर्ण कागदपत्रे अपर जिल्हा अधिकारीकडे सोपवण्यात आलेले आहेत. बस, मला एवढंच सांगण्याचं.
माझं नाव सुनील बाबूजी चव्हाण. मी राहणार मी राहणार चऱ्होली बुद्रुक. आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर कचेरीमध्ये आमची दुसरी तारीख होती. सर्वे नंबर एक आमची हाडकी स्वरूपाची समस्त महार ही आमची वतनी जमीन हाडकी स्वरूपाची, जेणेकरून तिथं पूर्वी स्मशानभूमी म्हणून डिक्लेअर केली होती. आज तागायत त्या ठिकाणी काही धनिष्ठ बिल्डरांनी आणि काही आमच्या आमच्या काही मूर्ख लोकांना हाताशी धरून ती जमीन त्यांनी लाटलेली आहे. ती पंच्याऐंशी गुंठे जमीन आहे आणि त्या संदर्भात आज आमची तारीख होती.
आता पण नाही ना, भोसरीचा जो दवाखाना आहे ना, स्मशानभूमीतच आहे आज.
आणि दुसरी गोष्ट अशी, आमचं दुसरी एक गोष्ट अशी आहे की आमचं मर्याई मंदिर पूर्वी शिवकालीन मर्याई मंदिर ही तीन गुंठे जागा, त्याच्यात एक द एक एक राजकीय पुढारी आहे तिथला, त्यांनी एक गुंठ्यामध्ये म्हणजे पर शासनाची परवानगी न घेता त्या ठिकाणी स्वतःची ऑफिस टाकलेलं आहे आणि ती देवळाची जमीन त्यांनी हस्तगत केलेली आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की आमची चौऱ्याण्णव ते शंभर एकशे बत्तीस एकर जमीन आहे, ती लोहगाव बाउंड्रीला आहे, त्याच्यावर पण पूर्ण अतिक्रमण केलेलं आहे धन दांडग्यांनी आणि तिथंही आमची असंच नुकसान केलेलं आहे लोकांनी. आमचं ब आमची पूर्वीची लोक अशिक्षित, बेरोजगार आणि त्यांना बऱ्याचशा अडचणी होतात. पोटापाण्याचे त्यांचे प्रश्न होते. पोटापाण्याच्या प्रश्नामुळे ते काही लोक गाव सोडून काही ठिकाणी रोजंदारीला गेले होते. त्यामुळे या लोकांना आयतं पावलं. यांनी बऱ्याचशा आमच्या जमिनी लाटल्या, आमची मंदिरं लाटली, आमचे माणसं गाड्याची सुद्धा जागा यांनी लाटलेली आहे. तर आम्हाला शासनाला ही विनंती आहे की त्यांनी आम-, आमच्या चरोलीतील बौद्ध समाजावर जो का अन्याय अत्याचार होत आहे त्याच्यावर लक्ष द्यावे आणि आमचं जे काही आज आणि पुनर्वसन करून द्यावे, ही विनंती. जय भीम.
केली होती आम्ही आणि त्याचा पाठपुरावा पण केला होता आम्ही, ठीक आहे. पण आम्ही तिथं आम्ही आमच्या प्रांत अधिकारीकडे केस पण टाकली होती. पण अधिकारी अशा होतात की ते काय काय ते क्षेत्राचाच अभ्यास करून ते होतात. तर त्या अधिकाऱ्यांना त्या जमिनीबद्दल म्हणजे महार वतन महार वतन यांच्याबद्दल त्यांना काही माहिती नसेल एवढ्या गोष्टींनी, म्हणजे त्यांचा अभ्यास अभ्यास अपुरा पडत असेल. त्यामुळे त्यांनी ना तो म्हणजे असा निकाल दिला की विरोधात नाही दिला, पण ते म्हणले की तुम्ही विलंब केला, विलंब केलाय. एवढा सत्तर वर्षाचा विलंब नाही. आमचा जो वर्ग आहे, हा जो वर्ग आहे दलितांचा, हा शोषित वर्ग आहे. पाच हजार वर्षापूर्वी पासून आमच्यावर आहे ना अन्याय अत्याचार होत आला, शोषित वर्ग आहे. तर त्याच्यामुळं आमच्या जमिनींना आहे ना विलंब आकार हा नियम बसतच नाही. बाबासाहेबांनी आम्हाला जो अधिकार दिलेला आहे, संविधान, बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये जो अधिकार आहे आम्हाला की शोषित वर्गाला की त्यांच्या जमिनीला हा विलंब आकार नाहीये आणि कुठं कोणत्याच आधारे नाहीये. आणि हे लॉर्ड बॅकवर्ड फ्रँकलिन यांनी पण त्यावेळेस निकाल दिला होता की ह्यांना जो आपण जमीन दिली, म्हणजे इंग्रजांचं पण आम्ही काम करत होतो, इतर उच्चवर्णांचं पण आम्ही काम करत होतो, तर दोन्ही घटकांचं हे दलित काम करत होते त्यावेळेस वंचित लोक. त्या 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 कामाबदल्यात ह्यांना कसू कसून खावा ही जमीन दिली आणि बाकीचं जो क्षेत्र होतं दोन एकर असो तो तीन एकर असो, तुमचं काय असेल, तुमचे कोण घरात कोण वारला असेल, मेला असेल, तिथं तुम्ही तिथं माती द्या त्यांना, तर त्याला हडकी मानायची आणि कसून खायला त्याला महाडकी मानायची. अशा या दोन जमिनी. त्यामुळे त्यांनी चुकीचा निर्णय दिलेला आहे त्या प्रांत अधिकाऱ्यांनी की तुमचा विलंब आकार केल्यामुळं तुम्हाला हे इथं केस स्टँड होत नाही. त्याच्याच विरोधात आम्ही इथं अप्पर जिल्हाधिकारीमध्ये केस टाकली. आज दुसरी तारीख होती दहा बारा दोन हजार चोवीस. ठीक आहे.
महारवतनाची जमीन असं सहज कुणाला बळकावता येत नाही, त्याला नजराणा भरून त्याला कायदेशीर खरेदी खत वगैरे करावं लागतं,
हा,
बेकायदेशीर व्यवहार झाला.
कलेक्टरची परवानगी द्यावी लागते. एवढं असताना त्या लोकांनी बळकावली कसं काय जमीन? का तुम्ही झोपले होते काय?
तसं नाही सर की ह्याच्यामध्ये आहे ना आमच्याच मधले आहे ना दोन चार जणांनी आहे ना त्यांच्याबरोबर चुकीचा व्यवहार केला. तर काय आलं, त्यांनी जुना अगोदर त्यांचे जे होते ना त्यांनी अगोदर तलाठीला पकडून चुकीचा फेरफार केला आणि चुकीच्या फेरफारवर त्यांचे नाव नोंदवले त्यांनी. ठीक आहे. आणि त्या फेरफार कसा आला, त्यांचे फेरफार म्हणजे फेरफारला पण एक सर्च रिपोर्ट असतो, तो सर्च रिपोर्ट त्यांच्याकडे नाहीये. ठीक आहे. आता तलाठी म्हणजे पूर्वीचा तलाठी म्हणजे एक आबाळातली रेख असं म्हणायचे, त्या तलाठी तसा त्या तलाट्यांना पकडून त्यांनी आहे ना ते चुकीचा फेरफार नोंदवला त्यांनी, आणि त्या फेरफाराच्या नावावर जोरावर त्यांनी त्यांच्याबरोबर व्यवहार केला. कदम म्हणून आहे, ते कदम म्हणून ते कदम म्हणून जयवंत कदम म्हणून आहे, अनिल जयवंत कदम यांच्याबरोबर त्यांनी ना व्यवहार केला, तो चुकीचा व्यवहार केला अशा, आणि त्यांनी सर्व गावकऱ्यांवर ना अन्याय केला. आणि हम्म हम्म
अपील केलेलं आहे सध्या, बरोबर आहे. त्याला याच्यामध्ये काही विलंब लागत नाही, तर कायदेशीर सत्य आहे.
हम्म हो
आणि तुमची वतना जमीन तुम्ही ताकद लावून जर तुम्ही लढलं तर ती जमीन तुम्हाला एकशे टक्का मिळणारच आहे.
हो मिळणारच, आम्ही मिळवणारच, बाबासाहेबांच्या कृपेने आम्ही.
कारण याचा अधिकार फक्त तुम्हाला आहे, याचा अधिकार सरकारला सुद्धा अधिकार नाही तुमची जमीन काढून घेण्याचा.
बरोबर.
परंतु ती जमीन पडीत नसली पाहिजे, ती पडीत तुमच्या वापरात असली पाहिजे जमीन.
नाही, आमचं एक धोरण आहे, हा वाप ती वापरत आहे, आता वापरत येणार आहे. आमचं एक धोरण आहे, आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतलेला आहे की तिथं आहे ना एक कॉलेज किंवा शाळा किंवा हॉस्पिटल असं बांधण्यात यावं. हा, आणि वंचित लोकांसाठी, आणि तिथं शिक्षणाचा पण अधिकार होईल आणि हॉस्पिटलसाठी पण ती जमीन देण्यात येईल, असा आमचा एक विचार चाललाय त्याच्याबद्दल. म्हणजे ती वास्तू एक चांगल्या कामासाठी यावं ही आमची विनंती आहे शासनाला.
ताबा त्यांचा आहे का तुमचा सध्या?
सध्या
आमचे आजोबा आणि आजी त्या हाडकीमध्ये तिथं गाडलेले आहेत त्या जागेमध्ये. आम्ही लहान लहान असताना आम्हाला माहित आहे.
किती वर्षापासून तुमची लढाई चालू आहे?
ही साधारण आम्ही चार वर्ष झाले लढाई लढतोय.
चार वर्ष.
हो.
त्याच्या अगोदर कुठं तुम्ही केस दाखल केली होती?
ह्याच्या अगोदर आमचं हे चौऱ्याण्णव ते शंभर ही लोहगाव बाउंड्रीवर चऱ्होली ती एकशे बत्तीस एकर जमीन होती. त्या जमिनीवर आम्ही आमचे जुने जे कार्य हे होते आमच्या कमिटीवरती स- पदाधिकारी, आमच्या गावामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वस्त संस्था, सार्वजनिक विश्वस्त संस्था या नावाने संपूर्ण आमची जु- जुनी मंडळी आहेत ती काम करत होती. त्या माध्यमातून ते लढा देत होते.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा लढा चालू आहे. त्यावेळेस मी शाळेत होतो, त्यावेळेस त्यापासून आहे ना आमचे चुलते, आमचे वडील हे सर्वजण लढा देत होते. ठीक आहे, त्याच्या चौऱ्याण्णव शंभर असू ती महाडकी, आणि ही जी दोन एकर आम्ही आता जे केस टाकली ती हाडकी, तर दोन्ही जमिनीबद्दल हे लढा चालू होता एकोणीसशे पंच्याण्णव पासून. तर त्याला यश मिळालं दोन हजार सहा मध्ये, निकाल झाला सहा जून दोन हजार सहा मध्ये. त्यावेळेस मी होतो कॉलेजमध्ये होतो, त्यावेळेस मी स्वतः गेलो होतो कोर्टात निकाला निकालाच्या दिवशी सहा जून दोन हजार सहा. ठीक आहे, तर त्याच्यानंतर पण तो निकाल आमच्या बाजूने असून पण आहे ना तिथल्या काही गाव गुंडांनी, इतर अधिकाऱ्यांनी आम्हाला ती जमीन अजूनपर्यंत व्यवस्थित हस्तांतरित नाही दिलेली. शासनाला आम्हाला हीच विनंती आहे की ती चौऱ्याण्णव शंभर जवळजवळ ती दोनशे दहा एकर ती जमीन आहे. सध्या तर दोनशे दहा आहे, आमची अजून वाढून निघती जमीन, पण सध्या पेपरवर तर दोनशे दहा एकर जमीन आहे. ती जमीन आम्हाला शासनाने मिळवून द्यावी हीच विनंती आहे.
मारकी आणि हडकी ह्या ज्या आम्हाला इनामी जमीन आहेत बौद्ध समाजाला म्हणजे पूर्वाश्रमीचे महार लोकांना ही जमीन उपजीविकेसाठी दिलेली आहे. कारण शासन दरबारी ही सेवा करणारी जात होती, लढाऊ जात होती, म्हणून इनामी दिलेली आहे त्यांना. तर मला आठवतंय, मी साक्षीला आहे, आम्ही ती जमीन नांगरायचो. हडकीचं उदाहरण सांगतो, ती नांगरल्यानंतर आम्ही तिथे ज्वारी पेरायचो, ज्वारी सगळ्यांना वाटायचो आणि कडवाई विकायचो. म्हणजे आतापर्यंत आम्ही ती कसलेली आहे जमीन. आता मार्कीचं तुम्हाला सांगतो, तर मार्केट सुद्धा यांनी जे सांगितले ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक विश्वस्त संस्था चऱ्होली बुद्रुक, ही जी विश्वस्त संस्था आहे अठ्याहत्तर ला झाली, अठ्ठ्याण्णव ला झाली. आणि तिथे आम्ही काही लोकांनी ज्वारी केलेली होती, तर सगळे पोती चरोलीतल्या सगळ्या लोकांना दिली आम्ही. गहू केला होता, सगळ्या लोकांना दिला. म्हणजे ती हडकी आणि मारकी अशा दोन्ही जमिनी आम्ही उपजीविकेसाठी कसलेल्या होत्या, अजूनही कसत आहोत काही भागात. तर मी ते काम केलेलं आहे, नांगरीचं, पेरणीचं वगैरे.
सध्या ती जमीन सध्या ती जमिनीचं पीक घेता का तुम्ही?
आता जिथे मोकळी आहे, जिथे पेरण्यासारखं आहे तिथेच पेरतो. कारण काही लोकांनी अतिक्रमण करून काही ताब्यात घेतलेले आहे, काही बांधकामं चाललेले आहेत, काही कंपाऊंड टाकलेले आहेत, पण जी उर्वरित आहे त्यात अजूनही आम्ही ज्वारी वगैरे पेरतो.
उतारी कोणाच्या नावावर आहे?
हा, उतारे हे चार लोकांच्या, चार भागातले चार लोकांच्या नावे असतात.
उतारी कोणाच्या नावावर आहे?
त्यावेळेला चार चौथ म्हणायची.
सुवर्ण लोक आहेत का ते?
हो, ते तर आळी असाय आळी असायची भावकी म्हणजे चव्हाण कंपनी, त्या चार आळ्या असायच्या. त्या चार आळीतल्या चार प्रमुख लोकांची नावं पहिल्यांदा असायची. आणि शासनाने जी दिलेली आहे तर समस्त महार असा उल्लेख करून दिलेली आहे. पण शहाण्या सुरत्या लोकांनी त्याचे चार कारभारी चार आळीतले निवडले आणि त्यांची नावं टाकली आणि शासकीय नियमाप्रमाणे त्यांच्या वंशजांच्याच नावे ती चालत गेली, बाकीचे तसेच राहिले आणि ती अवस्था आजही आहे.
तुम्हाला भूमिहीन करता येत नाही, ती जमीन तुम्हाला मिळणार आहे. बाकी तो वकील साहेब तुम्हाला सल्ला देतील त्याप्रमाणे.
तर एवढंच आमचं म्हणणं आहे, आम्ही कुठल्याही परिस्थितीला टक्कर घ्यायला तयार आहोत, कुठल्याही परिस्थितीला सामोरे जायला तयार आहोत, पण शासनाने आम्हाला न्याय द्यावा.
आमच्या त्या हाडकीच्या जाग्यामध्ये ना आजी आजोबांचं प्रेत पुरलेलं आहे तिथे. त्या त्याच्यावर सुद्धा लोकांनी घरं बांधलेली आहेत तिथे. मी प्रत्यक्ष आम्ही जाऊन आलो, मुलं यांनी आम्हाला बोलवलं होतं एकदा गावात, अशीच आमची सगळ्यांची मिटिंग होती. आमच्या चारही म्हणजे भावकीतली सगळी लोक वाडीची, देवरोडची, सगळीकडली आली. त्यावेळी बघितलं की तिथे लोकांनी ते घरं बांधलेली आहेत अशी छोटी छोटी.
अतिक्रमण करून.
हा.
आज या ठिकाणी आम्ही कलेक्टर कचेरीमध्ये आमच्या माता भगिनी, आमचे बांधव, चव्हाण बांधव सगळे उपस्थित राहिले. आणि आमचा लढा हा आता सध्या तरी हाडकी स्वरूपात समस्त महार स्मशानभूमी या पंच्याऐंशी गुंठेच्या जागेसाठी आम्ही तीव्र करत आहोत आणि यासाठी शासनाने आम्हाला मदत करावी, आमचं ऐकून घ्यावं, आमच्यावर अन्याय करू नये आणि आमची जमीन आम्हाला परत मिळवून द्यावी, हे यांना आम्ही नम्रपणे विनंती करतो.
आणि जय भीम.
जय भीम.
अ, मी अभिजित पांडुरंग चव्हाण व समस्त चव्हाण कुटुंब व समस्त चऱ्होली बुद्रुक महा अ, भावकीतर्फे अ, भास्कर भालेराव हे आमचे धम आणि अ, आणि शिवशंकर तांडोरे वकील, तोंडारे वकील यांचं मी आभार मानतो मनपूर्वक आणि वंचित परिवर्तन न्यूज यांचाही मनपूर्वक आभार मानतो.
तोंडा तोंडारे.
यांची यांनी आमची दखल घेऊन आणि हे शासना तर शासनापर्यंत आमचा जो आवाज आहे हे पोहोचण्यासाठी आम्हाला मदत करतायत. नमो बुद्धाय, जय भीम.